आता मी बोलत होतो की वेळापत्रक कसं तयार करायचं. दोन पेपरमध्ये असलेली गॅप, अंतर, आता तुम्हाला रविवारच भेटतो, सुट्टी मिळत नाही. फावल्या वेळात काही मुलं गोव्या या ठिकाणी काम करतात, काही ठिकाणी सरकारी नोकरीला मुंबईला वगैरे आहेत, मग येण्या जाण्याचा तुमचा तो दिवस जातो. परीक्षेच्या काळात आपण सर्रास आठवडाभर तरी वेळ काढतोच. मग वेळापत्रक कसं करायचं? एक समजा पेपर लांबणीवर असेल, काही दिवसांचा गॅप असेल, आपण तो डिले नंतर अभ्यास करू शकतो. सुरुवातीचे पेपर जे लवकर येतात त्यांचा जरा जरा आपण मुद्दे महत्त्वाचे आहेत ते नोट डाऊन करणे, वाचन करणे हे प्रभावी ठरतं. मग परीक्षेच्या दिवशी तुमची त्यावेळेला धांदल होणार नाही. वेळापत्रक एका दिवसात देखील तुम्ही दोन तीन विषयांचा अभ्यास करू शकता. मन लावून जर तुम्ही एक तास जरी अभ्यास केला तरी पण तुम्हाला ते पुरेसं ठरतं. त्यामुळे ते वेळापत्रक असावं, कारण टाइम मॅनेजमेंट हे महत्वाचं आहे. बारावीपर्यंत आपण तेच करत आलेलो आहोत. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट करा, वेळापत्रक पक्क बनवा आणि फावल्या वेळेत जर सुट्टी असेल तर आपण तो विषय एक डिले करू शकतो, नंतर वाचू शकता. त्यामुळे कोणत्या विषयाला प्राधान्य द्यावं हे आपण त्या दोन पेपरमधील असलेलं अंतर किंवा ते time table जे तुम्हाला अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही ते नियोजन करू शकता.
ओके.